हाय ताईंनो, कशा आहात? छान आहात ना? मी पण छान आहे आणि मी आले आज रानात. मस्त असं वातावरण झालं. घर नाही, सगळं जंगलासारखं दिसतंय, सगळी रानच रानत. मी एक झाड सापडत सापडत आले, पण मला काय ती सापडं नसेल, लय वेळ झालं. माझी ना खूप दाढ दुखती, खूप दाढ दुखती. ह्या गेल्या वेळेस इकडची दाढ दुखत होती, तर त्या त्या दाढला मी औषध केलं. खूप छान औषध आहे, लगेच दाढ राहते. पण आता ना ह्या वेळेस इकडची दाढ दुखती, इतकी ठणकती रात्रभर. ही साईट अख्खी, ही बाजू ना अख्खी नुसती ठास ठास फन फन अशी फनका मारल्यासारखी इतकी दुखती. तर ती गेल्या वेळेस तिथं झाड होतं एक, पण तिथं काही लेवल केली त्याच्यामुळे तिथे झाडच मला सापडाना. आता असं मकाचं शेत आहे इकडं, भीती पण वाटते, इकडंच आहे, कोणच नाही सोबत. पोरांना म्हणलं चला माझ्या सोबत, पोरं पण आली नाहीत. सापडत सापडत आले आणि कापसाचा हो का बारका बोळा पण घेऊन आले, इटुळी एक. हाय हाय पुढं हाय. आणि त्या काय करायचं, ते झाड असं आहे ना, त्याचा चीक असतो, त्या झाडाचा चीक, त्या चिकनी ही कापूस पूर्ण भिजवायचा आणि जिथं आपली दाढ दुखती ना तिथं धरायचं, 15 एक मिनटं धरायचं, परत अजिबात दाढ दुखतच नाही ती. इतकं भारी औषध आहे, गोळी पण खायची गरज नाही आणि दाढ पण काढायची गरज नाही. मी तर पार ही पहिली माझी दाढ पार काढायला गेलते मी. दाढ पार अगोदर मी डॉक्टरकडून जाऊन आलते, डॉक्टरनी सांगितलं होतं ही दाढ काढावं लागन, तुमची दाढ काढावं लागन, नाहीतर लई होईन. तर मला एक जणाने असं सांगितलं, म्हणली दाढ काढली कारण म्हणली अशी दिसायला कमी येतं, म्हणली तू एक औषध करून बघ, म्हणले तू एक औषध करून बघ म्हणले, मग तुला फरक पडला तर दाढ काढू नको, नाही फरक पडला तर तू म्हणले तुझी दाढ काढून टाक. तर मी ती औषध करून पाहिलं तर मला चांगला फरक पडला ह्या दाढला आणि ती आतापर्यंत माझी दाढ पण दुखली नाही. आणि मग परत ही दुखायला लागली, लय दिवस झालं, 10-15 दिवस झालं लय दुखती. पण रात्री काय झालं, इतकी दुखायला लागली ना, निम्या रात्रीपासून मला झोपच आली नाही. आणि मग म्हणलं आज चला ती झाड सापडावा, झाड पण मला सापडलंय. आणि असं ती ह्याची हो का कापसाची गिठुळी आणली, ही पूर्ण त्या पांढऱ्या ह्यात त्या चिकात पूर्ण भिजवायची आणि जिथं आपली दाढ दुखती ना तिथं अशी जाम दाबून धरायची 10-15 मिनटं. तर कुणाची दाढ दुखत असली ना तर तुम्ही नक्कीच करा. मी ती झाड पण तुम्हाला दाखवते आणि कसं कसं त्याचा रस काढून कसं कसं हे करायचं ना ती पण तुम्हाला दाखवते मी, कसं काय करायचं ती. तर खूप छान फरक पडतो. आणि म्हणतात की दाढ काढली ना की म्हणतात दिसायला पण कमी येतं, त्याच्यामुळं दाढ पण काढायची काही नाही. कारण माझी पहिली दाढ दुखत होती ना, लय दुखत होती, ती मला काढून टाकायची होती, पण मला बरोबर फरक पडला आणि ही पण दाढ माझी किडली. तर बघूया किडलेल्या दाढीवर उपाय होतोय का, राहते का दाढ. आता तुम्हाला नक्कीच मी पुन्हाच्या व्हिडिओमध्ये सांगन. तर मी हो का ही झाड आहे, तुम्हाला मी मागच्या साईडने दाखवते ती झाड कसं आहे काय आहे. अशी त्याला लांब लांब पानंही आहेत. तर चला मी तुम्हाला दुसऱ्या मागच्या कॅमेऱ्याने दाखवते ते झाड कसं आहे काय आहे, कसं करायचं, औषध काय करायचं ते तुम्हाला मी नक्की दाखवते.
तर हो का हे झाड आहे आणि ही झाड आयुर्वेदिक आहे.
ती बघा ही आहे ती झाड. हो का ह्याची अशी लाल लाल फुलं इथं, ह्याला पानं पण आहेत अशी मोठी मोठी.
हो का ह्या झाडाचा खूप फरक पडतो.
हो का आळी तर बघा त्याच्या केवढी दिसते.
ह्याला अशी फुलं येतात त्याला अशी.
हो का, हो का असा त्याला पांढरं ही येतं ना, हे असं बरोबर ह्या कापसाच्या ह्यानी ना ह्याला भिजवायचं.
हो का असा पांढरा चिक येतो. ही कापसाची गोळी घेतली मी आणि ती पूर्ण भिजवून घ्यायची.
ही जरा बारीक झाड आहे, हो का इकडे जरा मोठं आहे, ही जरा छोटं आहे. मी हे काढच्या झाडाला जाते.
हो का इकडं पण एक मोठं झाड आहे, ते बारकं होतं.
हो का असं पूर्ण भरून गेलेलं झाड आहे इथं. तर ते मी आता बघा कशी करते तुम्हाला दाखवते.
असं मस्त चौकून पूर्ण हे झालंय, फुललं हे झाड, ह्याला मस्त चौकून पानही आहे त्याला झाडाला.
मी कापसाचा गोळा पण खूप मोठा आणलाय.
असं पान तोडून त्यातनं ते चिक निघतो ना पांढरा, ती कापसात भिजून घ्यायचा कापसाने.
हो का असं कापसाचं ही पूर्ण भिजवून घ्यायचं, कापसाची गोळी पूर्ण भिजवून घ्यायची. आणि ही लगेच होतंय बघा, लगेच सुकल्यासारखं वाटतं ही गोळी. त्याच्यामुळं लगी लगी ठेवलं का ती ओलं आहे तोपर्यंतच हे करून घ्यायचं.
हे काय अजून पूर्ण हे झालं नाही, दुसरं पान तोडून आणि दुसरं हे करून हे करूयात.
हो का अशी मी पूर्ण भिजवून घेतली ही कापसाची गोळी.
तर हो का असं घेतलंय मी कापूस, कापसाची गोळी अशी चिकात पूर्ण भिजून घेतली, पूर्ण एकदम सर्व भिजून घ्यायची.
छान असा गुण येतोय बघा ह्या झाडाचा. आयुर्वेदिक ही औषध आणि कसली पण किती पण दाढ दुखू द्या, कसली पण दाढ दुखू द्या, ह्या औषधाने राहती.
कापसात पण बराच चिक असं एकदम सगळं त्यात हे झालं पाहिजे. तर मी ठेवली बघा दाढ, तर थोडंसं थोड्या वेळ चुनचुन होते, पण परत काही त्रास होत नाही. 2-3 दिवसांनी दाढ एकदम अशी नाही कधी न दुखल्यासारखी अशी राहून जाते. तर कोणाची दाढ दुखत असली तर नक्की करा.